मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
सामाजिक कार्यकर्ते श्री विश्वास आप्पा नागरे प्रभाग क्रमांक 10 मधून नाशिक महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तथा पिंपळगाव बहुला गावचे भूमिपुत्र सामाजिक कार्यकर्ते श्री विश्वास आप्पा नागरे हे विविध सामाजिक कार्य करीत असतात. या कार्याच्या जोरावर आता ते प्रभाग क्रमांक 10 मधून नाशिक महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून ते निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. त्यांनी आपल्या कामातून अनेक समाज उपयोगी काम केले आहे. दिवाळी सणानिमित्त त्यांनी प्रभागातील नागरिकांना भेटवस्तू दिल्या आहेत. या भेटवस्तू वाटपाचे काम भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार यांच्या शुभ हस्ते शनिवारी विश्वास आप्पा नागरे यांच्या निवासस्थानापासून सुरुवात करण्यात आली होती. प्रभागातील सुमारे 15,000 नागरिकांच्या घरापर्यंत त्यांना पोहोचण्याचा मानस असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी भाजपाचे शहराध्यक्ष सुनील केदार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विश्वास अप्पा नागरे, वैभव नागरे, सुभाष कुंभाडे, बाळासाहेब कांडेकर, अशोक तिरमारे, शुभम गामणे, किशोर नागरे, शरद नागरे आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज दीपावलीनिमित्त प्रभाग क्रमांक 10मध्ये विश्वास आप्पा नागरे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो कार्यक्रम उपक्रम राबवला, घरोघरी दीपावलीनिमित्त ते सदिच्छा भेट देत आहेत आणि अतिशय चांगला असा उपक्रम विश्वास आप्पा नागरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी राबवला आहे. मी प्रभाग क्रमांक 10मधील सर्व नागरिकांना विश्वास आप्पा नागरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 10मधील सर्व नागरिकांना व सर्व महिलांना व सर्व मित्रपरिवार यांना दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. सातपूर विभागातील सर्व रहिवाशांना पण माझ्याकडून, आमच्या नागरिक कुटुंबियाकडून दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. बस.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.